तर मस्त असा स्कार्फ आहे. गॉगल लावलात की तुम्ही पूर्ण कव्हर होणार आणि तुमचा चेहरा पूर्ण झाकला जाणार.
कस्टमर को बताते हैं वन फिफ्टी, कस्टमर वन fifty में भी लेता है, लास्ट लास्ट हम वन ट्वेंटी में उनको दे देते हैं.
पण असं शंभर पर्यंत वगैरे नाही देत?
शंभर पण देतोय, शंभर पर्यंत पण देत आहे,
देतात ना? बघितलं, म्हणजे जर तुमचं बार्गेनिंग स्किल चांगलं असेल ना तर तुम्हाला शंभरला सुद्धा हा मिळणार आहे स्कार्फ.
शंभर पण मिळणार. हां,
तुम्हाला असा स्कार्फ बांधून हा शोल्डर पॅक करायचा असेल, म्हणजे जसं की हे बघा, जर तुम्हाला हा स्कार्फ बांधून चेहऱ्याला तुम्हाला तुमची पूर्ण बॉडी अशी कव्हर करायची असेल तर तुम्ही अशीही बॉडी कव्हर करू शकता.
टाकून बघा
हा एक छान ऑप्शन आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये मंडळी स्वागत आहे. आणि आज मी दादरला आलेली आहे. दादर मला प्रचंड आवडतं, कारण दादरमध्ये कोणतीच गोष्ट अशी नाही जी मिळत नाही आणि ती पण स्वस्त मस्त रेंजमध्ये. तर उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळ्यात तुम्ही तुमच्या स्किनची खूप काळजी घेता. उन्हामुळे तुमची स्किन खूप टॅन होते आणि टॅन पासून वाचण्यासाठी तुम्ही नेहमीच स्कार्फचं कलेक्शन कुठे चांगलं मिळतं हे शोधत असतात. तर आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून रेडीमेड स्कार्फ कुठे मिळतात हे दाखवणार आहे. स्वस्त मस्त दरात कुठे मिळतात हे कॉटनचे स्कार्फ, तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे.
उद्या बंडल इधर.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आज तुम्ही नक्की बघायचा आहे. आणि या स्टॉलला यायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला यायचं आहे रानडे रोडला. विसावा हॉटेल आहे माझ्या मागे, अगदी मागे अगदी अपोजिट साईडला पणशीकर आहे, मिठाईवाले जे प्रसिद्ध आहेत. पणशीकरच्या अगदी अपोजिट साईडला टायटनचं एक शोरूम आहे छोटंसं, आणि त्या टायटनच्या शोरूमच्या अगदी बाहेरच्या साईडला एक छोटा छोटासा स्टॉल आहे जिथे तुम्हाला हे सगळे स्कार्फ रेडीमेड मिळतात. आपण जाऊयात त्यांच्या स्टॉलवर आणि त्यांचं सगळं स्कार्फचं कलेक्शन बघूयात. चला या. तर दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये. आणि उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळा एवढा आहे वाढलेला, बाहेर जवळजवळ बेट फॉर्टी टू डिग्री पर्यंत टेम्परेचर सध्या सुरू आहे आणि त्यासाठी प्रत्येक जण स्किनची काळजी घेताना दिसतंय. भरपूर जण आपल्याला स्कार्फ मध्ये दिसत आहेत. पण जर तुम्हाला आता मला रेडीमेड स्कार्फ तुमच्याकडे दिसलेले आहेत, आपण आपल्या प्रेक्षकांना readymade scarf दाखवूया.
आमच्याकडे ताई हे बघा, हे रेडीमेड स्कार्फ आहे.
हे कॉटनचे असतात.
हां, कॉटनचे, प्युअर कॉटन.
काय प्राइस आहे याची?
त्याची प्राईस आहे वन फिफ्टी आहे, वन फिफ्टी.
वन फिफ्टी.
आणि प्युअर कॉटन बघा, एक लावून बघा, हे घ्या. तसं म्हणजे बेनिफिट काय आहे तुमच्या ताई, फेस नाही खराब होणार आणि ऊन नाही लागणार, धूप नाही लागणार, गरम नाही पण नाही होणार.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये हे खूप छान आहे.
वाव. तर हा आपला रेडीमेड स्कार्फ आहे. फक्त तुम्हाला असं बांधायचं आहे, डोळ्यांना कव्हर करून तुम्हाला पूर्ण हा स्कार्फ तुमचा चेहरा पूर्ण असा झाकतो. हा बघा, तर मस्त असा स्कार्फ आहे. गॉगल लावलात की तुम्ही पूर्ण कव्हर होणार आणि तुमचा चेहरा पूर्ण झाकला जाणार. सो खूप कम्फर्टेबल आहे, मस्तपैकी जाडजूड कपडा आहे आणि कॉटन आहे, त्याच्यामुळे त्रास होणारा नाहीये. ह्याच्यात अजून काय काय व्हरायटी आपण बघूया.
आता तुम्हाला कलर पाहिजे ना, त्याच्यामध्ये कलर आमच्या भरपूर कलर येत आहे आमच्याकडे.
वेगळे वेगळे कलर आहेत.
बघा कलर बघा, अजून कलर पण आहे. नासिर कलर द्या जरा, हे घ्या.
वाव, सो खूप
आमच्याकडे भरपूर कलर आहे, कमसे कम कमीत कमी कमीत कमी नाही तर दोन अडीचशे दोनशे कलर आहे.
दाखवूया आपण आपल्या प्रेक्षकांना. आणि सगळे अडीचशे रुपयाला आहेत नाही? किती रुपयाला म्हणाले सर?
वन फिफ्टी बोलले तर फक्त वन फिफ्टी.
शंभर
आणि fix price fix price one twenty है.
fine,
ऐसा हम बेचते हैं वन फिफ्टी का, कस्टमर को बताते हैं one fifty. Customer one fifty में भी लेता है, लास्ट लास्ट हम वन ट्वेंटी में उनको दे देते हैं.
पण असं शंभर पर्यंत वगैरे नाही देत?
शंभर पण देतोय, शंभरपर्यंत पण देत आहे,
देतात ना? बघितलं, म्हणजे जर तुमचं बार्गेनिंग स्किल चांगलं असेल ना तर तुम्हाला शंभरला सुद्धा हा मिळणार आहे स्कार्फ.
शंभर पण मिळणार. हां, आणि शंभर शंभर शंभर
तर आपण फायनल प्राइस शंभर सांगूया प्रेक्षकांना. पण असं नाही होणार ना की आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की शंभर रुपये आहे, पण कस्टमर येत आहेत, मग तुम्ही बोलणार की नाही चेंज झाली आहे प्राइस वगैरे, असं काही नाही ना?
चालेल चालेल. नाही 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 शंभर रुपये पण देणार ताई, हंड्रेड टके शंभर रुपये पण देणार.
तर तू मंडळी
आणि वीडियो देख के आते हैं आप तो आपको सौ रुपये में ही मिलेगा.
ओके, सो तुम्ही व्हिडिओ बघून आलात लोकमत सखीचा तर तुम्हाला रेफरन्स सांगायचा की आम्ही लोकमत सखीचा व्हिडिओ बघून आलेलो आहोत, तर तुम्हाला इकडचे स्कार्फ सगळे शंभर रुपयाला मिळणार आहेत.
ठीक है आप. हां, एक आमच्याकडे हे पण आहे स्कार्फ एक, हे बघा एक स्कार्फ ही पण आहे, हे फुल साईज आहे, त्याच्यामध्ये पण कलर मिळणार.
हा, वाव, हा पण फुल साईज स्कार्फ.
बघा
हे असे बांधू शकतो आपण चेहऱ्याला, है ना?
चेहऱ्याला बांधू सगळं
आणि शोल्डरवर पण घेऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला असा स्कार्फ बांधून हा शोल्डर पॅक करायचा असेल, म्हणजे जसं की हे बघा, जर तुम्हाला हा स्कार्फ बांधून चेहऱ्याला तुम्हाला तुमची पूर्ण बॉडी अशी कव्हर करायची असेल तर तुम्ही अशीही बॉडी कव्हर करू शकता.
टाकून बघा.
हा एक छान ऑप्शन आहे. जर जेव्हा गरम होतं तेव्हा तुम्ही इझिली त्याला रिमूव्ह करू शकता. त्याच्यामुळे हे स्कार्फ मला नेहमी आवडतात, मी सुद्धा हे असे वापरते. यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन वगैरे मिळणार आहेत. हे बघा, सो हे सगळे कलर ऑप्शन आहेत. सो तुम्ही हे कुर्तीजवर सुद्धा इझिली कॅरी करू शकता. जर तुम्ही प्लेन कुर्ती घालताय तर तुम्हाला अशा कुर्तीजवर हे सगळं असं इझिली मिळू शकता. तर हे बघा, तर आपण किती सुंदर सुंदर इथे आहेत आपण बघू शकतो. हे सगळे स्कार्फ आहेत. वाव, सो तुम्हाला हे सगळे
त्याची प्राइस आहे फिक्स रेट शंभर रुपये.
ह्याची पण शंभर रुपये.
हां, शंभर रुपये फिक्स प्राइस,
सो कोणता पण स्कार्फ घ्या तुम्ही, असा घ्या किंवा फुल साईज स्कार्फ घ्या, तुम्हाला शंभर रुपयात स्कार्फ मिळणार आहे. सो वा, तर नुसते स्कार्फ आणि हे मिळतात की हे लेगिन्स वगैरे पण तुमच्याकडे?
शंभर रुपये ताई, शंभर रुपये. लेगीज पण मिळतात आहे आमच्याकडे, लेगीज पण क्वालिटी चांगले होते.
हम्म,
हे बघा ही पॅन्ट आहे, त्याचा म्हणतात सिगरेट पॅन्ट. ते बघा ही आमच्याकडे दोनशे रुपयाला फिक्स रेट आहे.
वा,
बघा ही सिगरेट पॅन्ट आहे, त्याच्यामध्ये साईज पण मिळणार एक्सेल आणि डबल एक्सेल. बघा त्याच्यामध्ये एक्सेल डबल एक्सेल पण मिळणार, फक्त स्ट्रेचेबल आहे, फुल स्ट्रेचेबल आहे, टू हंड्रेडला.
क्या बात आहे. सो तुम्हाला स्ट्रेचेबल पण आहे. हम्म,
हे बघा ही कॉटन पॅन्ट आहे, गरमीसाठी आहे. बघा प्युअर कॉटन आणि फ्री साईज येते, प्युअर कॉटनमध्ये आता फ्री साईज.
म्हणजे उन्हाळा स्पेशल सगळे ड्रेसेस कपडा तुमच्याकडे मिळतात.
आणि त्याची प्राईस आहे, हां हां हे बघा त्याची प्राईस आहे two fifty fix rate pure कॉटनमध्ये.
वा, yes,
अजून लेगीज पाहिजे तर आमच्याकडे अँकल लेगीज पण आहे, फुल लेगीज पण है आणि मतलब दो तीन वैरायटी के पैंट अपने पास है अच्छे अच्छे क्वालिटी में. ऐसे बघेंगे तो आगे आप देखेंगे ना तो पूरा डिस्प्ले लगा हुआ है. देखो आप ये सब देख सकते हैं कैमरे में.
हमारे पास सौ रुपये से स्टार्टिंग लेगिस भी है.
ओके,
हंड्रेड से स्टार्टिंग लेगिस है, टू फिफ्टी तक आता है अपने पास. उससे महंगा हम लोग अपने ग्राहक को नहीं देते.
नहीं देते.
हमारे ग्राहक है ना, सब फिक्स आते हैं, सब फिक्स वाले ज़्यादा रहते हैं.
हम्म. अजून काय काय मिळतं तुमच्याकडे? ब्लाऊज पीस पण तुमचं सगळे.
ब्लाउज पीस पण आहे आमच्याकडे.
जर तुम्हाला असे प्लेन मध्ये ब्लाऊज पीस हवे असतील, हे बघा, जर तुम्हाला असे प्लेन मध्ये ब्लाऊज पीस हवे असतील किंवा तुम्हाला काठपदरीमध्ये ब्लाऊज हवे ब्लाऊज पीस हवे असतील, असे जर ओटी सामान देताना तुम्हाला असे ब्लाऊज पीस द्यायचे असेल ओटी देता भरताना, तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
हे घ्या,
काय प्राइस आहे याची?
हे बघा, हे पुरा बंडल बंडल येते आमच्याकडे ब्लाउज पीस. बघा, बंडल बघू शकतो, ओपन करा.
हे जरा आपण ओपन करून बघूया. तुम्हाला असं बंडल कितीला मिळणार आहे पूर्ण बंडल हे?
हे ताई, ऐसे एक पीस है ना, अस्सी रुपये, शंभर रुपये मिलता है रिटेल में.
हा,
अगर कोई आपको ज़्यादा लेता है, शादी में देने के लिए ऐसा कुछ लेता है ना, तो पच्चीस रुपये हम लोग पर पीस लगा के देते हैं, twenty five rupees per piece.
पर पीस पंचवीस रुपयाला तुम्हाला पर पीस मिळणार आहे.
हाँ,
हे तुम्हाला असे छान असे
आणि साईज इसे अस्सी बाय नव्वद.
खण मिळणार आहेत ऐंशी बाय नव्वद. वा, तर तुम्हाला हे सगळं कलेक्शन जर हवं असेल तर तुम्हाला या दादरच्या छोट्याशा स्टॉलवर पाहायला मिळतं.
हम्म.
उन्हाळा स्पेशल स्कार्फचं कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, कोणता स्कार्फ तुम्हाला जास्त आवडलेला आहे, जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की विचारा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.